मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी एका रक्षाबंधनाची अजून एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसाय. नुकताच rakshabandhan पार पडला आणि रक्षाबंधनाच्या दिवशी असो काय प्रकार घडाक शकता हेचो तर मी कधी विचार करूक नाही होतय. आता तुम्ही असो काही विचार केला असास की नाही या तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण ह्यो अनुभव इतको भयंकर असा की तुम्ही अक्षरशः हादरून जाशाल. पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर या चॅनल subscribe करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव अनुराग. आज मी माझ्या गावातलीच एक भयंकर गोष्ट तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसय. म्हणजे ह्यो सगळो प्रकार जेव्हा आमकां समजलो तेव्हा आमचा संपूर्ण गावच हादरून गेला होता. आमच्या गावातली जी घटना असा, एक कुटुंब होता ज्या कुटुंबात चिन्मय नावाचो एक मुलगो रावायचो. म्हणजे त्याचे आई वडील, एक तेका बहीण सुद्धा होती आणि चिन्मय असे चार जण त्या कुटुंबात रवत होते. सगळा एकदम हसता खेळता कुटुंब होता. चिन्मय आणि त्याच्या बहिणीन चांगलं शिक्षण घेतलेल्यान ते दोघवले तसे लहानपणापासून हुशारच होते आणि त्या दोघांकाव चांगले नोकरीसुद्धा लागलेले. चिन्मय तेव्हा शहरात एक चांगली नोकरी करत होतो आणि त्याची बहीण प्रियांका ही सुद्धा गावातच एक नोकरी करायची, पण नोकरी तशी एकदम चांगली होती आणि त्यांचे वडील सरकारी कर्मचारी, त्यामुळे घरात पैशाची अजिबात कमतरता नाही होती. पण म्हणतात ना, जेव्हा सगळा चांगला चालू असता तेव्हाच कोणची ना कोणची नजर लागता. तसोच काहीसो प्रकार ह्या कुटुंबासोबत घडलो. आणि जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा रक्षाबंधनाचो दिवस होतो. म्हणजे झाला असा, चिन्मय तेव्हा बाहेर नोकरी करत असल्यामुळे तेका रक्षाबंधनाच्या दिवशी घराकडे येऊक जरा उशीर होत होतो. म्हणून त्यांनी बहिणीक फोन करून सांगितल्यान की जरा माका येऊक उशीर होयत. बहिणीन तेका सांगितल्यान की दादा आज तरी उशीर करू नको, आज rakshabandhan असा. तो तेव्हा थंयच रावायचो, पण rakshabandhan असल्यामुळे तेका आपल्या गावाकडे येवचा होता, पण सुट्टी मिळत नाही होती. त्यामुळे त्याने आपल्या बहिणीक सांगितल्यान की माझं काम झाला की मी लगेचच निघतलय, मी रात्री 9पर्यंत घराकडे येईन. त्यामुळे प्रियांका आपली भावाची वाट बघत बसली होती. बघता बघता रात्रीचे 8-8:30 होऊन गेले. प्रियांका दारारच उभी होती की आता दादा येत आणि आपण राखी बांधू.
आणि हडे चिन्मय आपल्या काम आटपून गावाकडे येऊक निघालो. तेव्हा त्याच्याकडे एक बाईक होती. बाईकने तो येत होतो. पण जसं तो गावात प्रवेश करता तेवढ्यातच त्याच्या गाडीच्या आडवी एक मुलगी इली. त्या मुलीचं नाव होतं वेदिका. ती गावातच राहणारी होती, पण लहानपणापासून ती चिन्मयका भाव मानायची आणि तेका राखी देखील बांधायची. तेव्हा तिका कसा कळाला काय माहिती नाही, पण ती अचानकच त्याच्या गाडयेच्या आडवी इली आणि चिन्मयक म्हणाक लागली, दादा आज rakshabandhan, राखी नाही बांधून घेवचं? चिन्मय लहान असताना तिच्याकडसून राखी बांधून घ्यायचो, पण जेव्हापासून तो शहरात गेलो होतो तेव्हापासून तो काय राखी वगैरे तिच्याकडसून बांधत नसायचो. पण अचानकच त्या दिवशी ती त्याच्या आडवी इली आणि म्हणाक लागली की चल माझ्या घराकडे, आता तू आयतो इलच तर राखी बांधून घेतय. चिन्मयका आधीच उशीर झालो होतो आणि तिने आपल्या सख्या बहिणीकडसून राखी बांधून घेऊक नाही होती. त्यामुळे तो तिका म्हणालो की आज जरा उशीर झालो, मी आधी घराकडे जातोय. पण ती ऐकाकच तयार नाही. ती म्हणाली की तू एकदा गेलं की येऊचच नाही, आता अनायसे गावलं तर लगेच चल ना, 5 मिनिटात आपण राखी बांधून घेऊया. मग चिन्मयचं सुद्धा नाईलाज झालो. तो मग तिका घेऊन तिच्या घराकडे गेलो आणि थंय गेल्यानंतर तिच्या आईन चिन्मयसाठी चांगला चांगला काय काय खाऊक केलेला होता. जणू त्यांका आधीपासूनच माहिती असावा की चिन्मय त्यांच्याकडे येणार असा. मग त्यानंतर वेदिकान चिन्मयका ओवाळून वगैरे घेतल्यान आणि हातात राखी बांधल्यान. पण जेव्हा चिन्मयने त्या राखीकडे नीट बघितल्यान तर ती राखी इतर राखींसारखी वाटत नाही होती. काळी कुट्ट आणि दिसाक एकदम विचित्र होती. पण आता ती एवढी राखी बांधता म्हटल्यावर आपण तरी काय बोलणार असो काहीसो विचार करून चिन्मयने एवढं काय लक्ष देऊक नाही आणि तेका आपल्या घराकडे जावचा होता. तसं तो घाईतच होतो. त्यामुळे धावपळीत त्यांनी ती राखी वगैरे बांधल्यान आणि जा काय खाऊक केलेला होता ता पटपट खाल्यान आणि मग त्यांनी त्यांचो निरोप घेतल्यान आणि लगेचच गाडी काढून तो आपल्या घराकडे इलो. प्रियांका त्याची वाटच बघित होती. जेव्हा तिने आपल्या दादाक येताना बघितल्यान तेव्हा ती खूप आनंदी झाली आणि लगेचच ती आपल्या तयारीक लागली. बघता बघता चिन्मय घराकडे गेलो. चांगले हातपाय वगैरे त्याने धुतल्यान आणि मग लगेचच त्यांच्या भावा बहिणींचो रक्षाबंधनाचो कार्यक्रम सुरू झालो. पण जेव्हा प्रियांका राखी बांधूक गेली तेव्हा तिने बघितल्यान की त्याच्या दादाच्या हातात आधीपासूनच राखी होती. त्यामुळे ती आपली तेका विचारूक लागली की अरे दादा, ही राखी कोणी बांधल्यान तुका? माझ्या आधी कोणाकडे जाऊन इलं तू?
तसं चिन्मय आपलो मनाक लागलो, अगो काय सांगा तुका, गावात जसो इलय तसा त्या वेदिका आडव्या इला आणि माका मनाक लागला चल आधी राखी बांध. मी नाय नायच म्हणा होतय, पण जबरदस्ती माका त्या घेऊन गेला. वेदिकाक तसे सगळेजण वळखायचे, त्यामुळे त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाय. ते म्हणाले ठीक असा, ती तुझी बहीणचा. मग त्यानंतर प्रियांकान राखी वगैरे बांधल्यान आणि मग नंतर ते रात्री जेवले वगैरे. भाऊ येणार होतो म्हणून प्रियांकान आणि त्याच्या आईन खूप चांगला पंचपक्वान केलेला होता. त्याच्यावर चिन्मयने मस्त ताव मारल्यान आणि त्यानंतर सगळेजण बाहेर गप्पा गोष्टी करूक बसले होते. पण त्याच दरम्यान अचानक चिन्मय एकदम शांत शांत बसाक लागलो. म्हणजे तो असो आधी नसायचो. तेका जेवण झाल्यार काय झाला ताकाय समजला नाय. त्याची आई पप्पा आणि त्याची बहीण मस्त गप्पा गोष्टी करत होते आणि तेका काय काय विचारायचे की कसा काम चालला. आणि ह्या आधी जेव्हा तो यायचो तेव्हा आपल्या ऑफिसमधले गमती जमती खूप सांगायचो, पण त्या दिवशी तसा तो काय बोलत नाही होतो, एकदम गप्प गप्पच बसलेलो. तेव्हा घरच्यांका आपला वाटला की दिवसभर काम करून दमलो असात, त्यामुळे बोलत नाही, म्हणून तेका घरचे म्हणाले की जा जाऊन झोप आणि आराम कर, उद्या बरा वाटत तुका. आणि त्यांनी 2 दिवसाची सुट्टी टाकलेल्या नव्हती, त्यामुळे 2 दिवस तो घराकडेच होतो. म्हणून मग त्यानंतर चिन्मय आपल्या खोलीत जाऊन झोपाक लागलो आणि मग नंतर त्याच्या घरचेसुद्धा जाऊन झोपले. पण मध्यरात्री एक भयंकरच प्रकार त्यांच्या घरात घडलो. चिन्मय अचानक मोठ्यान आरडान उठलो, जणू तेका काहीतरी भयंकर स्वप्न पडला असात. ह्या आधी असा कधीच घडला नाही होता. चिन्मयका असा मधीच आरडान उठताना बघून त्याचे आई पप्पा पटकन त्याच्याकडे गेले आणि त्याका पाणी वगैरे दिल्याने आणि काय असं स्वप्न पडला ताते विचारूक लागले. पण तेव्हा तो कायच बोलाक नाय, खूप घाबरलो होतो. पण त्यानंतर आईन त्याका शांत केल्यान आणि परत झोपवल्यान. पण जशी पुढच्या दिवशी पहाट झाली तेव्हा चिन्मय एकदम आजारीच पडलो. एकदम त्याका अशक्तपणा इलेलो, उठाकव जमत नाही होता. एका रातोरात एका असा काय झाला ता काय कोणाक समजाक नाय, पण तेंका वाटलं इतके दिवस काम करता थकवो इलो असात, म्हणून घरच्यांनी तेका आरामच करूक सांगितल्यानी. पण बघता बघता तेका तापव इलो. म्हणून मग संध्याकाळी त्याचे वडील तेका जवळच्या दवाखान्यात घेऊन गेले आणि थंय जाऊन तेका तपासून वगैरे आणल्यानी आणि जी काय औषधं त्या डॉक्टरांनी दिलेली होती ती औषधं ते घेऊन इले. बघता बघता तो दिवस निघान गेलो, पुढचो दिवस उजाडलो, पण याच्या तब्येतीत काय फारसं चांगलं बदल येत नाही होतो. त्याची तब्येत अजूनच खालवत चालली होती. आणि एक विचित्र प्रकार म्हणजे त्या दुसऱ्या रात्रीसुद्धा तो रात्री असं झोपेसून उठान जागो झालो.
आणि एकदम असो घाबरल्यासारखो वाटाक लागलो, एकदम घामान भिजलेलो. त्याची ती अवस्था बघून त्याच्या आईवडिलांका कळा नाही होता की एका असं होता काय मधीच. असो आधी तर कधी घाबरान उठा नाय. तेका विचारला की काय झाला, कसला स्वप्न पडला, तर तो काय बोला नाय. आणि त्यानंतर जो काय चिन्मय वागाक लागलो त्या वागना तर सगळ्यात विचित्रच होता. तो आपल्या आईक, पप्पांका, बहिणीक एकदम विसरल्यासारखोच करूक लागलो. कोणाशीच काय बोला नाय, एकटो एकटो खोलयेत बसा आणि स्वतःशीच काय काय बडबड करी. म्हणजे असो ह्या आधी तर तो कधीच वागलो नाही होतो. आणि कधी त्याच्या खोलीत जाऊन बघूचा तर तो सारखो खिडकीवर जायचो आणि कोणाशी तरी बोलायचो. पहिल्यांदा आपल्या घरच्यांका वाटा की फोनवर वगैरे बोलता, पण तो फोनवर अजिबात बोलत नाही होतो. तो एकटोच बाहेर कोणाशी तरी बोलायचो, पण बाहेर जाऊन वाकान बघितला तर बाहेर मात्र कोण नसायचा. म्हणजे एकदम खूळ लागल्यासारखो माणूस कसो करता तसाच तो वेड्यासारखो एकटोच बडबडायचो. त्याचा त्या वागणा बघून घरचे जरा घाबरले, हेका असं झाला काय तात तेंका समजत नाही होता. बरा काय विचारूक गेला तर तो एकदम रागवायचो आणि एकदम पिसळान सगळ्यांका बाहेर काढायचो, ज्यामुळे घरचे सुद्धा त्याच्या समोर जाऊक घाबरत होते. पण ह्यो असो अचानक रागराग कशाक करूक लागलो हा ता काय कळत नाही होता. बघता बघता 2 दिवस उलटान गेले आणि त्यांनी 2च दिवसाची सुट्टी टाकलेल्यान. त्यामुळे वडील आपले तेका विचारूक गेले की काय करतलं, उद्या जातलं काय कामावर. पण त्यावर तो सरळ तेंका म्हणालो, मी खंय नाही जावचंय, मी हयच थांबतलय, म्हाका खंय जावचा नाया. असा काहीसं उत्तर तेणी आपल्या वडिलांका दिल्यान. आणि ता सगळा ऐकान वडील तर चांगलेच हादरले, कारण कधीच न कामाची सुट्टी घेणार ह्यो अचानक असा काय या बोलाक लागलो. बरा त्याची तब्येत तेव्हा हळूहळू सुधराक लागली होती आणि काय तशी आता तेका तकलीफ नाही होती, पण तरीसुद्धा तो काय कामावर जाऊक बघीनाय. बघता बघता 3-4 दिवस उलटान गेले, पण ह्यो काय कामाचं नाव काढत नाही होतो. आईक आपल्या त्याच्या वाटा की पोराक बरा नाया म्हणून तो आराम करता तर तेका आराम करून दे. त्यामुळे ती तेका काय काय व्हया ता सगळा जेवण करून देत होती आणि तो ता सगळा मस्तपैकी खायत होतो, पण कामावर जावचा काय नाव घेत नाही होतो. बघता बघता आठवडो उलटान गेलो आणि तेका कामावरसून फोन येवक लागले तर तो त्यांच्याशी सुद्धा रागान बोलाक लागलो की माका ह्या कामच करूचा नाया, मी ह्या काम सोडून देतलय. आणि ह्या सगळा भायरसून त्याच्या घरचे ऐकायचे आणि ह्यो असा काय बोलता तास तेंका समजत नाही होता. एकदा दोनदा त्याचे वडील तेका विचारूक सुद्धा गेले की कामावर काय झाला काय, तुका आता काम करूचा हा की नाय. पण त्यावर तो जा काय बोललो ता ऐकान वडील तर चक्रावूनच गेले.
तो म्हणालो, मी काम करूचय नाय आणि तुमकां काम करूक देवचय नाय आणि प्रियंकाक घराकच ठेवतलय, तिचाव काम मी बंद करून टाकतलय, असा काहीसा तो थंय बोलाक लागलो. आणि जेव्हा आपल्या मुलाच्या तोंडून ह्या सगळा त्याच्या वडिलांनी ऐकल्याने तेव्हा मात्र तेंका समजला की काहीतरी गडबड असा. म्हणून ते आपल्या बायकोशी म्हणजे चिन्मयच्या आईशी बोलले की काहीतरी एका झाला, आपण बाहेर चौकशी करून बघूया काय. चिन्मयच्या आईक अजूनही पटत नाही होता, आपलो पोर चांगलो असा, तेका काय नाही झाला असा ती बोला होती. पण त्याच्या वडिलांका मात्र खात्री पटलेली की नक्कीच काहीतरी दोष हा. म्हणून ते गावातल्या एका माणसाक भेटाक गेले, ज्या माणसाकडे बऱ्यापैकी अनुभव होतो. तो बाहेरचा वगैरे काय असात तर बघायचो. तर त्याच्या वडिलांनी त्या माणसाक आपल्या मुलाबद्दल सगळं सांगितल्याने तसं तो माणूस म्हणालो की माका एकदा तुमच्या मुलाक भेटाचा लागतला तरच मी काहीतरी सांगेन. म्हणून मग त्याचे वडील एकदा घराकडे त्या माणसाक घेऊन इले आणि तो माणूस जेव्हा घरात येता तेव्हाच त्या माणसाक एका वाईट शक्तीची जाणीव झाली. म्हणजे त्यांच्या घरात पवित्रता नाही होती असा वाटत होता की कसल्या वेगळ्या शक्तीन घर केलेला असा. म्हणजे प्रत्येक घरात वेगळा वातावरण असता आणि अशी काय जर वाईट शक्तीचो वास असत तर घरातली पवित्रता कमी झालेली असता. आणि ह्या सगळ्याचो बदल लगेच त्या माणसाक समजलो. म्हणून मग तो माणूस चिन्मयच्या वडिलांका म्हणालो की माका समजला आणि तुमची जी काय शंका हा ती खरी हा. तुमच्या घरात वाईट शक्तीचो वावर माका जाणवलो हा. तुमच्या मुलासोबत काहीतरी कोणीतरी केलेला असा ज्यामुळे तो असा वागता. आता ह्या नेमका खरा की खोटा ह्या जाणून घेवसाठी एक चांगलो उपाय असो की तेका तुम्ही आपल्या गावच्या मंदिरात घेऊन येवा. तो जर मंदिरात इलो तर आपल्यासाठी हे चांगले संकेत असत, पण तो मंदिरात येऊक नाय तर मात्र संकेत खूप वाईट हत. म्हणून मग पुढच्या दिवशी चिन्मयका त्याचे वडील मंदिरात घेऊन जाऊक निघाले. पण जेव्हा चिन्मयका त्यांनी सांगितल्याने की आपण मंदिरात जातो तेव्हा चिन्मयने त्यांका सरळ सरळ नकार दिल्यान. तो म्हणालो, मी एक जात मंदिरात खंयच्या येवचंय नाय, तुमका काय करूचा आता तुम्ही करा, पण मी काय घराबाहेर पडायचंय नाय. म्हणजे गेल्या आठवड्याभरात त्यांनी घराच्या बाहेर पाऊल सुद्धा ठेवूक नाही होता. आणि जेव्हा तो या सगळा वागलो तेव्हा जे संकेत त्यांका मिळायचे होते ते मिळाले. त्यांका कळान चुकला की ह्याच्यासोबत कोणीतरी काहीतरी केलेला असा, पण कशा कोण काय करतला आणि कसा करतला ह्या त्यांका समजानाय. म्हणून मग ते परत त्या माणसाकडे गेले. त्या माणसाक ह्यो सगळो प्रकार त्यांनी सांगितल्याने त्यावरना तो माणूस म्हणालो की आपल्याक बघूचा लागतला की नेमको ह्यो प्रकार काय हा. म्हणून मग ते त्या माणसाक परत घराकडे घेऊन इले. त्या माणसान चिन्मयका बघितल्यान आणि जसो तो माणूस त्याच्या डोळ्यात डोळे टाकता तसो चिन्मयचो पारो चडलो आनी तो त्या माणसाक वयाता बोलाक लागलो, तेचो अपमान करूक लागलो. ता सगळा बघून चिन्मयच्या वडिलांकाव राग येयलो आनी रागा रागात ते चिन्मयवर हात सुद्दां उबारूक गेले. पण चिन्मयने तेंचो हात पकडल्यान आनी भिरकावन दिल्यान. चिन्मयकडे एक वेगळी ताकद दिली होती आनी तो आपल्या वडिलांकाव जुमानत नाय होतो. तसो तो माणूस म्हणालो, तुम्ही त्याच्या जवळ जाऊ नको, तो तुमचो आता मुलगो नाया, त्याच्या अंगात काहीतरी वाईट शिरला. तसो चिन्मय मोठमोठ्यान हसाक लागलो आणि त्याच्या हसण्यावरसून ह्या तर निश्चित झाला की त्याच्यात नक्कीच एका वाईट शक्तीचो समावेश असा. मग त्यानंतर तो माणूस थंयसून मागे फिरलो, कारण तेका समाजलेला की ह्यो आपल्या एकट्याक काय सांबाळाचो नाय. म्हणून मग ते परत मागे फिरले आणि त्यांनी चिन्मयच्या वडिलांका सांगितल्याने की माझ्या एक ओळखीचो माणूस असा, तो तुमका यासून बाहेर काढीत आणि ह्यो नेमको काय प्रकार हा ता तुमका नक्कीच सांगीत. म्हणून मग ते त्या दुसऱ्या माणसाकडे गेले. त्या माणसाक त्यांनी घेतल्याने आणि चांगले 4-5 माणसं मिळान ह्यांच्या घराकडे इली आणि तो जो मेन मुख्य माणूस होतो तो पुढे इलो आणि तो एकदम अघोरी माणूस होतो. काळी विद्या किंवा काळी कर्तृत्व कोणी केल्या नसात तर तेका लगेच समजायचा. त्यामुळे जसा त्यांनी चिन्मयका बघितल्यान तेव्हाच त्याचो लक्ष चिन्मयच्या हाताकडे गेलो आणि त्यांनी हातावरची ती राखी बघितल्याने आणि जसा त्या माणसान त्या राखीक बघितल्यान तसा तेका लगेच समजला की ह्या जा काय घडता ह्या त्याच्या हातातल्या राखीमुळे घडता. ही राखी साधीसुधी नाया, ही एक शापित राखी असा. ह्या सगळ्याची तेका जाणीव झाली आणि तो माणूस मोठमोठ्यान हसाक लागलो. माणसाक हसताना बघून चिन्मय जरा घाबरलो, म्हणजे त्याच्या अंगात जी वाईट शक्ती होती तिकाव जाणीव झाली की आपल्या समोर जो कोण उभो असा तेका बऱ्यापैकी ज्ञान हा आनी तेका ह्याव कळान चुकला की ह्या कशामुळे घडता. तसं त्या माणसान त्याच्यासोबत जे अजून माणसां होती तेंका सांगितल्यान की पटकन एका पकडा. तसे सगळेजण धावत त्याच्याकडे गेले. चिन्मय एकाक तयार नाही होतो, पण पासा माणसांच्या समोर त्याचा काय चलाक राजी नाय. सगळ्या माणसांनी तेका पटकन पकडल्याने आणि तसो मुख्य माणूस होतो तो त्याच्या जवळ गेलो आणि त्यांच्या हातात जो भस्म होतो तो भस्म त्यांनी त्याच्या कपाळाक फासल्याने. जसो तो भस्म त्याच्या कपाळाक लागता तसो चिन्मय क्षणात शांत झालो आणि एकदम जमिनीवर थंड पडलो. त्यानंतर त्या मुख्य माणसान सगळ्यांका सांगितल्यान की ह्यो सगळो प्रकार काळ्या शक्तीचो असा. अशी एक व्यक्ती असा जेका तुमचा बरा झालेला बघवत नाया आणि म्हणूनच त्या व्यक्तीन ही काळी विद्या केलेली असा आणि ही काळी विद्या त्यांनी ह्या राखी मार्फत केल्या ना. ही काळ्या रंगाची राखी जोपर्यंत ह्याच्या हातात असा तोपर्यंत ह्यो बांधलो गेलेलो असा आणि ही राखी नुसती काढून फायदो नाय, ना कापून जमाक शकत. आपण जर ती कापलव तर हेचो जीव सुद्धा जावंक शकता.
इतकी जालीम राखी असा. जेव्हा त्या मुख्य माणसाच्या तोंडून ह्या सगळा बाहेर पडला तेव्हा थंय जमलेल्या सगळ्या माणसांच्या पायाखालची जमीनच सराकली. चिन्मयचे आईवडील तर चांगलेच हादरान गेले. असाव काय घडाक शकता हेचो त्यांनी विचारच करूक नाही होतो. आणि त्या राखयेच्या समोर इल्यावर तेंका पटकन आठवला की ही राखी तेंच्याच गावातल्या एका मुलीन म्हणजे वेदिकान बांधलेली असा. म्हणजे ह्या सगळा कृत्य वेदिकान केलेला होता. पण तो जो मुख्य माणूस होतो तो हेंका म्हणालो की ह्यो साधो सुधो काय काळ्या जादूचो प्रकार नाया, हेका खूप ज्ञान लागता आणि एक मुरलेलीच व्यक्ती ह्या सगळा करूक शकता. पण वेदिका तर लहान होती, म्हणजे ह्यो सगळो प्रकार वेदिकाच्या आईन केलेलो होतो. ह्या सगळा चिन्मयच्या आईवडिलांका कळान चुकला आणि तिचो तसो रागराग यांच्यावर होतोच. ती नेहमी म्हणायची की तुमच्या पोरांचा बरा असा, दोनवले नोकरी करत, पण आमची पोरगी घरात बसली हा, आमच्याकडे काय कामधंदो नाया, नुसते दिवस ढकलतव, असं ती सारखा वाईट साईड बोलायची. पण एवढं काय ह्यांनी लक्ष देऊक नाही होतो. पण त्यांचा त्या बोलणं पुढे जाऊन इतक्या हेंका महागात पडात हेचो त्यांनी विचारच करूक नाही होतो. मग त्यानंतर तो जो मुख्य माणूस होतो त्यांनी एक पूजा घालूचा ठरवल्यान. रात्री 12 वाजता त्यांनी एक पूजा त्यांच्या घरात घातल्यान. जवळजवळ 4 तास ती पूजा त्यांच्या घरात चालू होती. रात्री 12 पासून पहाटे 4 पर्यंत ती पूजा थंय झाली. आणि पहाटे 4 नंतर त्या माणसान चिन्मयचो जो राखी बांधलेलो हात होतो तो एका पवित्र पाण्यात बुडवल्यान आणि कसले तरी मंत्र म्हटल्यान. आणि जसं तो ह्या सगळा करता तसो 4 तास बेशुद्ध पडलेलो चिन्मय अचानक जागो झालो, कारण त्याच्या अंगात जी शक्ती होती त्याचो अंत होक इलो होतो. पण शेवटपर्यंत तेका कोणी सोडूक नाय ना तेचो तो राखयेचो हात त्या पाण्यापासून भायर इलो, ज्यामुळे त्या वाईट शक्तीचा कायच चल्ला नाय. आणि सगळी पूजा वगैरे घातल्यामुळे सगळे देव त्यांच्या साथी केले होते, ज्यामुळे त्या शक्तीचा कायच चल्ला नाय. आणि अखेरीस तिचो थंय अंत झालो. आणि जेव्हा ह्या सगळा घडला त्या सगळ्यानंतर त्या माणसान ती राखी बाहेर काढून कापून टाकल्यान आणि ती राखी तो आपल्यासोबत घेऊन गेलो. पण चिन्मय मात्र ह्या सगळ्या मोठ्या संकटासून सुटलेलो. चिन्मयच्या आईवडिलांनी त्या माणसांचे खूप आभार मानल्यानी, कारण मोठ्या संकटासून त्यांनी ह्या सगळ्यासून त्यांका बाहेर काढलेला होता. पण ह्या सगळ्या भयंकर प्रकारापासून चिन्मयच्या आईवडिलांनी वेदिका आणि तिच्या घरच्यांपासून सगळे संबंध तोडून दिल्याने, म्हणजे ते कधीच त्यांच्या वाट्याक गेले नाही. म्हणजे त्यांका ह्या तर सगळा कळालेला, पण त्यांच्या परत तोंडी त्यांका लागायचा नाही होता.
तेव्हापासून ते त्यांच्यापासून चार हात लांबच रावाक लागले. पण जेव्हा चिन्मय ठणठणीत झालो आणि तो पहिल्यासारखो कामावर जावक लागलो तेव्हा मात्र हडे वेदिका आणि त्याच्या आईचा तोंडच उघडा पडला. म्हणजे असा कसा काय घडाक शकता ह्यात तेंका समजाक नाय. ते एकदम तोंड घशीच पडले होते. आणि ह्या सगळ्यावरसून तेंका अंदाजो इलो होतो की ह्यांनी नक्कीच काहीतरी केल्यानी असा आणि तेंका ह्याव समजला की ह्या सगळा आपण करून आणलं. त्यामुळे तेंका परत त्यांच्या समोर जावक लाज वाटाक लागली. त्यामुळे तेव कधी परत त्यांच्या वाट्याक येऊक नाय. पण जो काय प्रकार चिन्मय आणि त्याच्या घरच्यांनी घेतलेलो होतो तो इतको भयंकर होतो की त्याचो आपण तर कधीच विचार करूक शकत नाही. म्हणजे रक्षाबंधनाची राखीसुद्धा इतकी महागात पडाक शकता ह्या माका ह्यो सगळो अनुभव ऐकल्यानंतर समजला. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती शापित राखयेची ही एक भयंकर गोष्ट जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा ही गोष्ट ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल subscribe करूक नसाल तर लगेच subscribe सुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.